ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरात ओला चालकावर जीवघेणा हल्ला झाल्याची घटना समोर आली आहे. कारला जाण्यासाठी मार्ग न दिल्यानं हा वाद झाला आणि त्या वादातून तलवारीने जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. या हल्ल्यात ओला कार चालक गंभीर जखमी झाला असून सध्या त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. उल्हासनगर कॅम्प नंबर 4च्या संतोषनगरमध्ये राहणारा गणेश राणे हा तरुण शनिवारी रात्रीच्या सुमारास ओला कार घेऊन घरी येत असताना भर रस्त्यात धिंगाणा घालणाऱ्या सराईत आरोपी आशिष परब हा उभा होता. गणेशाने कार जाण्यासाठी रस्ता दे यावरून वाद झाला आणि आशिषाने थेट तलवारीने गणेशवर जीवघेणा हल्ला केला. यात गणेशच्या डोक्यावर, हातावर, पायावर गंभीर इजा झाली असून सध्या त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
सर, मेरा नाम गणेश है, गणेश सुरेश राणे। मैं संतोष नगर 4 नंबर रोटी पे शिवसेना के बाजू में रहता हूँ। मैं मेरी गाड़ी सीएनजी पेटी पर मैं गाड़ी चलाता हूँ ओला। तो मैं मेरा रोज़ के रूट से घर पे जा रहा था सीएनजी भर के। तो मेरा घर ऐसा नज़दीकी रोड पर ही शिवसेना शाखे के बाजू में, शाखे के इधर मुझे 7-8 जन ने उधर कुछ तो मैटर चालू था और मेरी गाड़ी है ना रुकाई थी। मुझे जाने के लिए रास्ता ही नहीं था, तो मुझे डायरेक्ट अटैक करके उन्होंने स्टार्ट कर दिया। नहीं क्या, मुझे कुछ भी पता नहीं चला सर। मेरा ब्लडिंग इतना इतना बह रहा था कि उधर भी बहुत खून निकला, लेकिन बारिश की वजह से कैसा हो, ज़्यादा बारिश की वजह से वो निकल गया। फिर उसके बाद मैं सीधा पुलिस स्टेशन भागा सर, क्योंकि ना मैं अकेला ही था। मैं ऐसा भागा कि बहुत ब्लडिंग था, बहुत बहुत।
जिन्होंने आपके ऊपर हमला किया, आप जानते हो क्या उनको?
हाँ सर, मैं जानता हूँ उनको। वो एरिया के ही लड़के सब 5-6 जन थे उधर। उसमें से आशीष परब उर्फ मुन्ना, उसने मुझे तलवार मारी सर पीछे से।
गाड़ी का भी नुकसान किया गया।
सर, मैं गाड़ी छोड़ के भागा, अभी तक मैंने गाड़ी देखा ही नहीं है सर।
ठीक।
पुलिस में आपने शिकायत दर्ज कराई है?
हाँ सर, की है।
एक मिनट, हाँ, लेते रहो।
आता या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलिसांनी हत्येचा प्रयत्न गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीचा शोध सुरू केलाय.
विठ्ठलवाडी पोलीस यांच्या हद्दीमध्ये काल दिनांक 29/6/2024 रोजी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास तक्रारदार गणेश राणे हा ओला ड्रायव्हर आहे. स्वतःची गाडी वॅगनर घेऊन जात असताना संतोषनगरमध्ये एका ठिकाणी 4-5 पोरं एकमेकात भांडत असतील किंवा मस्ती करत रोडवरती उभे होते. याला गाडी नेण्यासाठी रस्ता नव्हता, त्यामुळे त्यांनी त्या उतरून त्यांना रस्ता साईडला व्हावा म्हणून रिक्वेस्ट केली. परंतु त्यातील रेकॉर्डवरील गुन्हेगार आशिष परब याने त्याच्याशी निष्कारण हुज्जत घालून स्वतःकडील असलेले हत्यार, तलवार यांनी त्याच्या डोक्यावर वार केला आणि त्याला गंभीर जखमी केले. त्याच्या डोक्यातून रक्त येऊ लागले. इतर लोकांना पण मध्ये पडू नका म्हणून दमदाटी केली. याबाबत तक्रारदाराने सेंट्रल हॉस्पिटलला उपचार घेऊन पोलिसांना दिलेल्या तक्रारीप्रमाणे आपण गुन्हा नोंद केलेला आहे आणि पुढील तपास आपण करत आहे. PSI Lande madam हे करत आहेत. लवकरच आरोपीचा शोध घेण्यात येईल.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.